शिवसागर जलाशयावर मौजे मुनावळी तालुका जाऊली येथे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या अंतर्गत वॉटर स्पोर्ट सुरू करताना व जल पर्यटन विकसित करण्यासाठी विविध बांधकामे करण्याचे निविदा महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ मुंबई आणि कोयना सिंचन विभाग कोयनानगर यांनी प्रसिद्ध केली माहिती संबंधित कोयना विभागाकडून माहिती घेतली असता संबंधित जे निविदा आहे ती निविदा घेत असताना कोणत्याही प्रकारची परवानगी या घेण्यात आलेल्या नाहीत मोजी म्हणाले हे ठिकाण केंद्रीय वन वन पर्यावरण मंत्रालयाने सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे पर्यावरण व जैविधीच्या स्वरूपसाठी जाहीर केलेलं आहे या पर्यटनामुळे पर्यावरणाची हानी होऊ शकते याबाबत निवेदन माहिती अधिकारांची माहिती घेऊन सत्तावीस जानेवारीला एम टी डी सी आणि कृष्णा कोयना नगरच्या कोयना सिटी दिलं होतं आणि सदरचे निविदा जे आहे ते रद्द करावी संदर्भात निवेदन दिल्यानंतर नागपूर येथे या निवेदनाची प्रत दिली होती पर्यावरण वन एव जलवायू परिवर्तन मंत्रालय नागपूर यांना त्यांनी याबाबत मान्य या, वन्यजीव विभाग म्हणजे वाईल्ड पत्र दिलेलं आहे की या यासंदर्भातल्या तक्रार अर्जाशी आणशापूर्व निर्णय घ्यावा असं असताना सुद्धा कोयना सिंचन विभागाचे कार्यकारी अभियंता निलेश पोद्दार आणि अधीक्षक अभियंता नाईक साहेब या दोघांनी राजकीय दबावपोटी या निविदेची तक्रार अर्ज रेकॉर्ड असताना सुद्धा चार फेब्रुवारीला वर्क ऑर्डर दिलेले आहे आणि सदरची वर्क ऑर्डर देताना पंचावन्न चौपन्न कोटी सत्त्याण्णव लाख इतकी ती निविदा रक्कम आहे आणि याची वर्क ऑर्डर पदारसाहेब यांनी दिलेली आहे आणि याच्यातील अटी शर्ती टाकलेली आहे मात्र संबंधित विभागाच्या कोणत्याही प्रकारच्या परवानग्या न घेतल्यामुळं सदरचे निविदेचं काम वर्क ऑर्डर नुसार ठेकेदार करायला गेल्यानंतर संबंधित गावकरी आणि आम्ही दिलेला अर्ज याची शहा आणि जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली मिटिंग झाली आणि एकूण सोळा विभागांच्या परवानग्या घेतलेल्या नसल्याचं जिल्हाधिकाऱ्यांना दिसून आलं त्याच्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी या सर्व पर्या ज्या परवानग्या आहेत सोळा विभागाच्या त्या घेतल्यानंतरच काम सुरू करावं असे आदेश दिलेले तरीही कामाची या ठिकाणी कारवाई सुरू करण्याचं काम कार्यकारी अभियंता सिंचन भवन यांनी केलेलं आहे ह्याच्यामध्ये पर्यावरणाची हानी होणार आहे त्यामुळे हा प्रोजेक्ट करू नये असं आमचं म्हणणं आहे एक एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत सदरची जी निविदा ज्या आहेत ती रद्द करावी वर्कआउट रद्द करावी आणि असं न केल्यास दोन एप्रिलला कोयना जलाशयामध्ये जलसमाधी घेण्याचा निर्णय या ठिकाणी मी घेतलेला आहे तसं निवेदन मान्य जिल्हाधिकारी साहेबांना दिलेलं आहे धन्यवाद हो हा राजकीय दाबापोटीच काढली जाते कारण तक्रार अर्ज रेकॉर्डवर आहे पर्यावरणाचा अर्ज रेकॉर्डवर आहे असं असताना सुद्धा त्यांनी कार्यादेश दिलेला आहे शानिशानं करता आणि काम सुरू करायला गेल्यानंतर ज्यावेळेस लोकांनी म्हणजे त्या स्थानिक ग्रामस्थांनी आवाज उठवला त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाखाली बैठक झाली त्या बैठकीमध्ये जिल्हाध्यक्षांना जिल्हाधिकाऱ्यांनी निदर्शनास झालं की ह्या या विभागाच्या परवानगी राहिलेल्या आहेत मग त्या काय घातल्या नाहीत असं त्यांना विचारलं होतं कोयना वगैरे तर ते आम्ही घेतो असं त्यांनी सांगितलं पण मूळता कसं आहे कोणताही निविदा किंवा प्रोजेक्ट राबवताना सगळ्या विभागाच्या परवानगी घेणं आवश्यक आहे तिथं कारण हे वाईल्ड जवळच क्षेत्र येत आहे जिथे हे काम करणार आहेत वॉटर स्पोर्ट असतील किंवा विविध बांधकाम आहेत हॉटेल आहे रिझॉर्ट आहे त्यानंतर तुमचं रेस्ट हाऊस आहे अशा सगळ्या गोष्टी त्यात इन्क्लूड आहेत हां नाही ना कुणाचीच परवानगी नाही त्या कुठल्या परवानग्या आहेत सोळावी भागाच्या त्या तुम्हाला बातमीमध्ये दिलेल्या आहेत हां सत्तावीस वन्यजीव विभाग वन विभाग पर्यावरण विभाग जलसंपदा विभाग पर्यटन विभाग स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायत मुनावळे महसूल विभाग महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ या विभागांच्या आवश्यकता आहेत म्हणून सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला ला जिल्हाधिकाऱ्यांच्या तालुक्यात बैठक झाली होती आणि त्या बैठकीत जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले तरी हे काम सुरू करण्याचा घाट हे अधीक्षक अभियंता आणि कार्यकारी अभियंता करतात आता या संदर्भात मध्ये राजकीय दबाव म्हणजे हा संपूर्ण विभाग येतो तो डी सीच्या अंतर येतो आणि सी हे काम करते परंतु त्याचे कामाचं जे गुणांकन करायचं आहे किंवा निविदा वगैरे राबवायची ते सिंचन विभागामार्फत केली जाते हे दोन्ही विभाग एकत्र येऊन हा प्रोजेक्ट राबवत आहे आता याच्यामध्ये काय आहे प्रत्यक्षात आता हे निवेदन दिल्यानंतर आता आंदोलनाच्या शरीरानंतर भूमिका काय घेते त्याच्यावर तर कळत की कोणाचे दबाव आहेत काय आहेत ते उद्या तुम्ही प्रसिद्ध केल्या बातम्या की नंतर परत फोनापण सुरू होईल तेव्हा कळेल कोणाकोणाच्या हे नाही मी एकटाच करणार आहे त्यांचा नाही विषय त्यांनी त्यांच्या हरकती मांडलेल्या आहेत जिल्हाधिकाऱ्यांकडे त्यांचं कथ निवेदन दिलेलं दिले ते तुम्ही प्रसिद्ध केलेलं आहे हा ग्रामस्थांनी हरकत घेतली होती त्यावेळेस बैठक झाली होती त्यावेळेस बातमी लावली तुम्ही ग्रामस्थांची ग्रामपंचायतीच्या वतीने हरकत हो प्रयत्न आहे काम करायचंच ह्या ह्याच्यावर ठाम आहे परवानगी कधी येतील तेव्हा येतील असं त्यांचं म्हणणं आहे हा वर्कआउटर दिले बा चोपन्न कोटी सत्त्याण्णव लाख हा संबंधित असणार ज्यांना वर्कआउटर दिले त्यांचा हात असणार अशा अजून तीन पंचावन्न कोटीची कामं चालू आहेत पण ते प्रकरण दोघी दोन्ही थांबलेत अजून म्हणजे अजून वर्कआउट वगैरे दिलेलं नाही त्याच बोट्स वॉटर स्पोर्टच्या अनुषंगानं वेगवेगळ्या तीन काढल्यात हा चा आता वर्क ऑर्डर जाहीर त्याच्या निविदा सुरू होते हेळवाक पण ह्या मुनावळे भागातल्या पंचवनच्या तीन आहेत अशी काम त्यातली एक हे वर्क ऑर्डर झाली अजून दोन होणार आहेत म्हणजे प्रस्तावित आहेत ते सगळे कलेक्टर साहेबांचे ते आता बैठक तक्रारी ग्रामस्थांची हरकती त्याच्यामुळे जरा ते विषय थांबले काम नाही चालू आपण म्हणतो याची निविदा रद्द करा आणि त्या परवानगी येतील कारण परवानगी मिळणार नाहीत का फॉरेस्ट वगैरे तिथे मग प्रोजेक्ट बंद केले पाहिजे ना असतील तर ते बंद कराय कशाला ते व्याघ्र प्रकल्प वगैरे पाहिजे आम्हाला तुम्हाला जर सिमेटची जंगली जर तिथे करायची असतील तर ते प्रोजेक्ट तरी एकदा कॅन्सल करा म्हणजे सगळ्यांचा विषय हो कोणती हे ना ही धरण क्षेत्राला लागूनच होणार आहेत सगळे हो हो, आ, नहीं नहीं, देखे देखे हो हो नाही नाही ते खाली म्हणून हो असं दिसून येत आहे